सो आहे मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे थांबलेली जेवण करायला जाते गावला. तर आता इथं जेवण वगैरे करूयात आणि मग निघूयात इथून benglore करता. पाहू शकताय गाडी वगैरे पण आलेली भरून. आणि शिड्या बिड्या कसं काय बनवल्यात गाडीला कमेंटमध्ये सांगा. लुक कसं काय दिसतो आता गाडीचा. सो हाय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब ब्लॉग चॅनलवरती. तर विषय म्हणजे भावांनो असा आहे की आज पण आपली गाडी जामखेडून भरून निघलेली, म्हणजे लवकरच निघालो होतो भरून. आणि आता आपली गाडी पण पोहोचलेली करमाळ्यात, जेवण वगैरे पूर्णपणे झालेलं आहे. तर बघूयात आता benglore चा सफर कसा होतोय काय होतंय, कारण आज गाड्या बी भरपूर सोबत आहेत, 2-4 गाड्या 100% सोबत आहेत आपल्या. आणि किशोर रासकरला कसं काय गडबड झालेली इकडं, नुसती चोपून चोपून दाबा दाबी चालू आहे.
दाबीने त्याला सगळी काय काय हो केली गाडी.
लोकल डन काय हो, लोकल डन का, ज्याचा त्याचा जिथे तिथे रुबाब असतो, पण आमचा पुढं पण असतो नॉन स्टॉप benglore पर्यंत, what by what. तर बघूया आता भावांनो, आता गाड्या म्हणजे संगत म्हणजे दंगा मस्ती होणार म्हणजे होणारच. त्यामुळं आपलं कसं आहे, पहिल्या नंबरात गाडी चाललेली. तर बघूयात मग पुढं चालून आता विजापूरला कोण कोण भेटतंय कोण कोण नाही, कारण मी तर आता झोपणार आहे फुल झोप विजापूरपर्यंत. मग बघूया डायरेक्ट विजापूरला उठल्याच्या नंतर. सोन्या तर चालवतोय गाडी, बघूयात आता विजापूरला उठल्यानंतर डायरेक्ट.
लम्हों का साया सा, जैसे कोई खामोशियाँ दिल की गहराइयों में दबा सा कोई राज है। अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा, वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते।
किशोर रासकरची मायना आहे मित्रांनो.
फिजा में घुली उदासी जैसे बारिश बिना बदली, हर कदम पे यादों का घना कोई जंगल सा है।
आता बघा कसं काय काय
तेरी हंसी की गूंज आज भी कानों में बजती, कभी जो ताजगी थी अब सिवा घुटन के कुछ नहीं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते। फिजा में खुली उदासी जैसे बारिश बिना बदली, हर कदम पे रात भर घना कोई जंगल सा है।
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपली गाडी वगैरे आलेली आहे इलकलला. म्हणजे आज खूपच रनिंग काढलेलं आहे, लांब आली गाडी आज. आणि जस्ट गुड मॉर्निंग झाले आता. टाइम पण बघा, 7 वाजले. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर ब्लॉगच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर भावांनो, आता झालेलं आहे आपल्याला जस्ट गुड मॉर्निंग. रिव्ह्यू तर तुम्ही बघितलेलं आहे गुड मॉर्निंगचा. तर आता आपली गाडी वगैरे पण आलेली इलकलच्या पुढं आणि टाइम पण झालेला आहे 7. तर बघूयात मित्रांनो आता बेंगलोर सफर कसं होतंय, काय होतंय. मग आपण पांड्या, महेश शिंदे, किशोर रासकर, आता ते गाड्या सोबत. फर्स्ट टाइम पुढं आपलीच गाडी चालवली. पुढं जाऊन थांबूयात कुठंतरी, टायर पण चेंज करायचा आहे. तोपर्यंत सगळे येते. तिथून पुढं काय नुसती मस्तीच मस्ती चालणार आहे. बघूयात आता पुढं थांबूयात कुठंतरी.
तर भावांनो, सकाळी सकाळी झालेलं आहे टायर पंक्चर फायनली. ही किशोर रासकरची गाडी आपल्या मागे लागली पण होती बघा. सकाळ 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 असलं काय झालं ना, लय मूड ऑफ होतं बघा, बेकार. तर गाड्या बी आता पोहोचल्या, आता हॉस्पिटल जवळजवळ आलो होतं, हॉस्पिटल राहिले एक 40 किलोमीटर. टायर फुटला बघा, टायर कसला झाला, टायर डायरेक्ट आवाजच दिलेला आहे. तर बनवूयात आता टायर वगैरे टाकूया, स्टेपनी आणली, स्टेपनी टाकू आणि निघूया तिथून. सो फायनली भावांनो, तर आता टायर वगैरे झालेले बदलून चहा वगैरे घेतलेला आहे. हालत बघू शकता, या टायराने फार परिस्थिती गंभीर करून टाकलेली आहे. आता महत्वाचं म्हणजे तिन्ही पण गाड्या आल्यात सोबत. तर पांड्याची गाडी चालवा गेलेला आहे सोन्या, पांड्याला जरा झोप आली म्हणून. किशोर रासकरची गाडी चालू आहे आपल्या मागं, पांड्या गेलाय पुढं. तर फायनली भावना, आता जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या आल्या आहेत संघ, आणखीन दोन गाड्या आहेत मागं, त्या पण येत्या जेवायला थांबल्याच नंतर. तर आता प्रवास तर काय या बारचीने राडा दंगाच होणार आहे नुसता, कारण डेली एक पण गाडी नसते, आज डायरेक्ट 5 गाड्यात सोबत धुमाकूळ उडणार आहे नुसती, एका पुढे एक एका पुढे एक. आणि आपला विषय टॉपला आहे, त्यामुळं गाडी फर्स्ट टाइम आपलीच पुढे राहणार आहे. तर बघूयात आता जेवाय थांबल्यावर सगळे एक होणार, मग जेवण करूयात, आंघोळ्या बिंगोळ्या बी करायला लागत्या. चालूच आहे आपला प्रवास, तर कंटिन्यू ब्लॉगला तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा.
आंखें भी नम है, दिल ठहरा है, ख्वाबों में जो था वो टूटा है, बाजुओं में कोई अब रूठा है। यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है, तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है। तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहाँ है, धड़कने मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है।
किस्मत की रेखाएं है फीकी।
हाय मित्रांनो, तर आता वाजलेत बरोबर बघा 1. टाइमपास तर इतका झालेला आहे रस्त्याने, विचारूच नका. तर 1 वाजलेला आहे आणि आता आम्ही थांबलो पूर्णपणे जेवायला. समोर बी किशोर रासकरची गाडी लागली, पुढं पांड्याची गाडी आपल्या, पलीकडून एक आपल्या राहुलमाची गाडी आहे. तर आज सगळे सोबत आहेत, फुल मस्ती चालू आहे. आता आंघोळ्या बिंगोळ्या फायनल झालेल्या आहेत पूर्णपणे सगळ्यांच्या. बाकीचे गेलेत सगळे जेवायला, मी एकटाच राहिलोय कारण मला करायचं ब्रेकचं सेटिंग, त्यामुळे मी जरा थोडं उशिरा चाललोय. बाकीचे बसले सगळे जेवायला जाऊन. भावांनो, आता करूयात जेवण वगैरे आणि मग निघूयात. मस्ती तर काय बेंगलोरपर्यंत चालूच राहणार आहे. मला नाही वाटत आज आपली गाडी 10 वाजेपर्यंत बेंगलोरला जाईन म्हणून. लवकर सुटली होती तरी वाटत नाही की आज 10 वाजेपर्यंत गाडी जाणार आहे म्हणून. बघूयात मग, आहेत सगळे सोबत आज, करतो आम्ही बी जेवण बिवण. फायनली भावांनो, आता झाले जेवण आणि निघाल्यात गाड्या एका मागे एक. निघालं पांड्याचा हत्यार बाहेर. ही किशाची गाडी, किशोर रासकरची. तर चला आता benglore बांग बुंग बांग बुंग चालूच राहणार आहे आपलं. भावांनो, आता पूर्णपणे खाऊन पिऊन निघालेले आहेत. आणि आपली तर काय आज विजापूर टू तुमकूर ड्युटी लावली सोन्याने, म्हणजे पांड्याची गाडी चालवा बसलेला आहे, पांड्या एकटाच असल्यामुळं. मी रात्री झोपलो होतो. बघूयात आता बेंगलोर पर्यंत जायचं आपल्याला डायरेक्ट नॉन स्टॉप. आता निघाले जेवण बिवून गाडी निघाला तर बघितलं तुम्ही हाटलात कसला निसता गोंधळ होता. तर बघूयात आता पुढला सफर चहा प्यायला थांबल्यावर स्टॉप करूयात. तर भावांनो, फायनली आम्ही आता उन्हामुळे थांबलो होतो चित्रदुर्गाला आणि आता वाजले 4:30, पाहू शकताय. आता ऊन पण झालेलं कमी, त्यामुळे आता निघालेलं गाड्या पाहू शकताय. पांडाची गाडी वर चालली रोडला, किशोर रासकरची गाडी गेली पुढं आणि आपली पण आली आता रोडपाशी गाडी. फायनली भावांनो, आता लागल्या गाड्या बी रस्त्याला आणि आता चित्रदुर्ग केलेले पास. लवकर जातो 3:30 वाजता, पण ऊन इतकं भयानक पडलंय की टायर फुल गरम व्हायला लागले. उन्हाची टायराची पण काळजी घेतली पाहिजे, नाश्ता मग आपल्याला माहिती कुणीतरी लिंबू भरलेलंच आहे आपल्या, लगेच सडसती मागा लागते. बघूयात आता ऊन बी झालंय जरा कमी, आता जाऊयात शिर्या बिर्याला थांबूयात आणखीन एक स्टॉप, तिथून पुढे जाऊयात नॉन स्टॉप बेंगलोरला. शिर्याच्या नंतर एकदा जेवण वगैरे करूयात, जाऊयात डायरेक्ट मार्केटलाच. तर ते केले बाय बाय. सो फायनली मित्रांनो, तर आता आपल्या गाड्या वगैरे आल्यात शिर्याला. ही बघा आपली गाडी, किशोर रासकर, यो पांड्या बांड्या.
आता यायला लागली फुल झोप. कंटिन्यू विजापूरपासून बसलेलो आहे, त्यामुळे आता डोळे बिळे तराट झाले. तर बघूया आता benglore जायला किती टाईम होतो, काय पर्याय नाही. निघूयात लगेच चहा वगैरे घेऊन.
तर फायनली भावांनो, आता वाजले बरोबर 10:30 आणि आपलं यशवंतपूरमध्ये आगमन पण झालेलं आहे. पाहू शकताय, काट्याला रांग लागली. आपल्या पुढं पांडाची पण गाडी लाईनलाच.
करूयात आता मित्रांनो काटा बिटा, गाडी वगैरे लावूयात दुकानाला रिवर्स. सो मित्रांनो, तर आता लावले, पाहू शकता आपली गाडी वगैरे रिवर्स. होईन 3 वाजता गाडी पण आपली खाली. भावांनो, हा ब्लॉग करूयात आपण इथे एंड आणि लवकरच भेटूयात असते एका नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय. आणि बाय बाय करायचं हे विसरायचं नाही, चॅनल आपल्या सबस्क्राईब करायचं आहे.